kolhapur किंवा हातकणंगले यापैकी एक जागा भाजपकडे जाणार असल्याची चर्चा kolhapur जिल्ह्यात सुरू होती. त्यानंतर पालकमंत्री hasan mushrif यांनी महायुतीच्या मेळाव्यात या दोन्ही जागा शिवसेना शिंदे गटाकडे राहतील असे स्पष्ट केले होते. त्याला आता राज्यसभेचे खासदार Dhananjay Mahadik यांनी देखील पुष्टी दिली असून kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील दोन्ही जागा सध्यातरी शिंदे गटाकडे राहतील हे स्पष्ट झाले आहे. कृषी प्रदर्शनाची माहिती देण्यासाठी बोलावलेल्या पत्रकार परिषदेत महाडिकांनी याबाबतचे संकेत दिले. देशात एक आणि कोल्हापुरात वेगळा निकाल असा इतिहास असल्याकडे त्यांचे लक्ष वेधले असता ते म्हणाले, ही बाब खरी आहे. यापूर्वीच्या निवडणुकीत ते पाहायला मिळाले आहे. पण यावेळी जे देशात होईल तेच कोल्हापुरात पाहायला मिळेल. एका जागेवर भाजपने हक्क सांगितला असला तरी त्याबाबतचा निर्णय हा महायुतीत सहभागी सर्व पक्षांचे नेतेच घेतील. त्यातून कोल्हापूरची जागा भाजपकडे आली आणि मला पक्षाने लढण्यास सांगितले तर मी लढायला तयार आहे. टीव्ही चॅनलचा सर्वे काय आला, कोणाचा होता याची माहिती मला नाही. पण काल देशभरात जे वातावरण तयार झाले त्यावरून तरी जनता भाजपसोबतच असल्याचे स्पष्ट होते. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीतील भाजपचा अब की बार 400 पार नारा खरा ठरेल असे महाडिक यांनी स्पष्ट केले.